गेल्या 25 वर्षांपासून जनविकास फाउंडेशनच्या माध्यमातून विविध सामाजिक कार्य करणारी, सातपूर प्रभागामध्ये सर्वांच्या सुखदुःखांमध्ये नेहमी सक्रिय असणारे संयमी राजकारणी, उद्योजक व तसेच तुळजा केटरचे संचालक बाळासाहेब जाधव यांचा अभिष्ट चिंतन सोहळा अतिशय उत्साहामध्ये बागुल मोटार ड्रायव्हिंग स्कूल या ठिकाणी संपर्क कार्यालय येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या वाढदिवसाला प्रमुख पाहुणे म्हणून मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, नाशिक महानगरपालिकेतील राष्ट्रवादीचे गटनेते गजानन नाना शेलार, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पार्टीचे नाशिक शहर अध्यक्ष नितीन बाळा निगळ, सातपूर विभागीय अध्यक्ष प्रवीण नागरे यांच्यासह राजकीय सामाजिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने लहान मुलांचा सत्कार, रिक्षा चालकांचा सत्कार तसेच ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच सरला बाळासाहेब जाधव व परिसरातील महिला भगिनीच्या माध्यमातून बाळासाहेब जाधव यांच्या वाढदिवसानिमित्ताने 51 दिवे लावून हा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. पाहुण्यांचं स्वागत बाळासाहेब जाधव व सरला बाळासाहेब जाधव यांनी केले. या वाढदिवसाप्रसंगी माजी नगरसेवक भागवत आरोटे, सामाजिक कार्यकर्ते नानाजी लोंढे, नितीन बाळा निगळ, प्रवीण नागरे, गणेश बोलकर, समाधान देवरे, परशुराम शिंदे, शिवाजी सहाने, किसनराव खताळे, सर्जेराव आप्पा शिंदे, शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष जीवन रायते, कार्याध्यक्ष दीक्षाताई दीपक लोंढे, उपाध्यक्ष पंकज निकम, रोहिणी जोशी, सरचिटणीस किरण बडे, सचिव यशवंत पवार, सहसचिव नमुना शिंदे, प्रसिद्धी प्रमुख योगेश घुगे, खजिनदार मुन्ना मुन्ना तुपे यांच्यासह सातपूर परिसरातील सामाजिक, राजकीय, आर्थिक क्षेत्रातील मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. तसेच यावेळी जनविकास फाउंडेशनचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या वाढदिवसाला उपस्थित होते. वाढदिवसानिमित्ताने सातपूर शिवजन्मोत्सव समितीचा सत्कार करण्यात आला. अतिशय उत्साहामध्ये बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.
जाधव यांचा कितवा वाढदिवस? 51 हाफ सेंचुरी पूर्ण केलेली आहे आणि आता फुल सेंचुरीकडे वाटचाल त्यांची सुरू झालेली आहे. आणि या निमित्तानं या परिसरातील सर्व नागरिक, मित्रपरिवार, कुटुंबियांच्या वतीनं हा जो काही त्यांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे, या निमित्तानं मी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि माझ्याही वतीनं त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचं अभिष्ट चिंतन करतो आणि अनेक काम करण्याची ज्यांची जी काही क्षमता आहे आणि जी ऊर्जा आहे त्या ऊर्जेला योग्य दिशा मिळावी आणि त्यांच्या मनामधल्या ज्या ज्या काही इच्छा असतील त्या सगळ्या इच्छा पूर्ण हो. आमचा सुद्धा त्यांना ते आमचे चांदवडकर असल्यामुळे पाठिंबा आहे. त्यांनी कुठेही कोणत्याही पक्षाकडनं उभं राहावं आमचं काही म्हणणं नाही, पक्षाचा काही विषय नाही, हा आमच्या तालुक्याचा विषय आहे. त्यामुळं ते ज्या पक्षामधून उभे राहतील त्या पक्षात म्हणजे त्यांना आम्ही वैयक्तिक मदत नक्की करू. आमचे जे काही ओळखीचे लोक असतील, आमचे मराठा विद्याप्रसारक समाजाचे शिक्षक असतील, कर्मचारी असतील, विद्यार्थी असतील, सभासद असतील, या सगळ्यांना आपण नक्की आग्रहाने त्यांना मतदान करण्यासाठी सांगू. तर त्यांच्या पुढील वाटचालीस मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो.
मला बीजेपी कडून लढवायची तर बीजेपी कडून लढवा, त्याच्यानंतर तुम्हाला लढवायची असेल तर शिवसेनेकडून लढवा. आम्ही राष्ट्रवादीवाले सुद्धा तयार आहोत. कोणाकडूनही तुम्हाला तिकीट मिळायची काही अडचण येणार नाही. त्याच्यामुळे कामाला सुरुवात करा. बसून मात्र आता चालणार नाही. थोडेच दिवस राहिलेले, इलेक्शन कधी पण लागल. आणि रिझल्ट दिल्लीचा ऐकल्यानंतर सर्वांचे डोळे एकदम पांढरे होतात, परंतु घाबरायचं काही कारण नाही. हा मशीन घोटाळा आहे. आम्ही नाशिक पॅटर्न देऊ का मशीन घोटाळा होणार नाही याची व्यवस्था नाशिक पॅटर्नच्या माध्यमातून पूर्ण देशभरामध्ये जाईल. अशी व्यवस्था आमचे जे राजकीय ॲडवायझर आहे त्यांच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही देऊ. आणि हे गडबड घोटाळा थांबवण्याचं काम सुद्धा बाळासाहेब आम्ही करू. उद्याच्या दिवसाला तुम्ही बीजेपीमध्ये गेले तरी गडबड घोटाळा करता येणार नाही, याची मात्र तुम्ही काळजी घ्या.
आपले परम मित्र बाळासाहेब जाधव यांचा वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व मान्यवरांचं मी बोलकर व जाधव परिवाराकडून स्वागत करतो. तसंच बाळासाहेबांना भारतीय जनता पार्टी व बोलकर परिवार यांच्याकडनं खूप खूप शुभेच्छा देतो. आज आमच्यासाठी डबल आनंदाचा दिवस आहे. 27 वर्षानंतर आमची दिल्लीत परत सत्ता आली आणि बाळासाहेबांचा वाढदिवस, असा डबल आनंदासाठी मी सर्वांना शुभेच्छा देतो व आई तुळजाभवानी व स्वामी समर्थांना प्रार्थना करतो की बाळासाहेबांना आरोग्य व त्यांच्या मनातल्या राहिलेल्या काही राजकीय, सामाजिक, व्यावसायिक ज्या असतील त्या पूर्ण करून मी 2 दिवसापूर्वी अक्कलकोटला जाऊन आलो, सांगितलं सर्व माझ्या मित्रांना नगरसेवक करा असं.
आपल्या सगळ्यांचे मित्र बाळासाहेब जाधव आज 51 वर्ष पूर्ण करत असताना या ठिकाणी खरोखर सगळे नातेवाईक मंडळी, मित्रमंडळी तसेच प्रभागातील सगळे त्यांचे हितचिंतक या ठिकाणी आवर्जून उपस्थित राहिले आणि बाळासाहेबांना ज्या शुभेच्छा देत आहेत, खरं तर बाळासाहेबांना आपण खूप वर्षापासून बघतोय, कायम धडपड, कायम काहीतरी करायचं, अगदी वाचनालयापासून तर केटरिंगपासून तर अनेक व्यवसायात आता मुलासाठी वेगळा व्यवसाय त्यांनी या ठिकाणी केला आणि काहीतरी करण्याची इच्छा, अजून बऱ्याच गोष्टी करायच्या बाकी आहेत. मला वाटतं या येणारा काळ त्यांच्या सगळ्या मनातल्या कामना पुऱ्या होतील आणि त्यांनी हे असेच प्रयत्न आपले कायम चालू ठेवावेत. लोकांचा सहभाग आपोआप मिळत राहतो, कारण चांगल्या कामाची पावती लोक देतात आणि म्हणून आपण कार्यरत राहावे, आपलं आयुष्य अजून 50 वर्षांनी वाढो अशी आई तुळजाभवानीची चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द.
आमचे मित्र बाळासाहेबजी जाधव यांचा आज वाढदिवस, अतिशय आनंदाचा दिवस की बाळासाहेब जाधव म्हटलं तर सामाजिक, शैक्षणिक, राजकीय जीवनात अतिशय हिरारीने काम करतायत. त्यांच्या हातून अनेक समाज उपयोगी कार्यक्रम राबवले जातात. अनेक ज्येष्ठ असतील, अनेक गरीब असतील, वंचित असतील, ह्या घटकांसाठी ते सातत्याने अनेक वर्षापासून सातपूर शहरामध्ये काम करतात. आणि हे काम करत असताना आज त्यांचा वाढदिवस म्हणजे खऱ्या अर्थानं एक सेवाभावी वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. इतरांसारखे वाढदिवस साजरे न करता खऱ्या अर्थानं समाज उपयोगी वाढदिवस साजरा व्हावा हा त्यांचा उद्देश असतोय. आणि म्हणून बाळासाहेब जाधवांना या ठिकाणी शुभेच्छा देत असताना त्यांचं पुढील आयुष्य सुख, समृद्धी व भरभराटीचं जावो, त्यांच्या हातून समाजाची, देशाची आणि खास करून सातपूरकरांची सेवा घडो अशा पद्धतीने त्यांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद.
आहेच आणि त्या आशीर्वादाच्या जोरावर भगवंताला एकच प्रार्थना करेल, भगवंता आमच्या बाळासाहेबांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होऊ दे, या सदिच्छा शुभेच्छा देतो जन्मदिनाच्या बाळासाहेब.
Lokshastra News साठी बंटी आडाव, सातपूर.